बातमी पनवेलमधून. पनवेलमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी गर्दुल्ल्यांना चोप दिलेला आहे. रहिवाशी भागामध्ये गार्डनमध्ये दारू गांजा पिणाऱ्यांना मनसेनं चोप दिलाय. पोलीस दुर्लक्ष करत असल्याचा मनसेनं आरोप केलेला आहे. पनवेलमधली ही घटना आहे. रहिवाशी भागामध्ये गार्डनमध्ये हे गर्दुल्ले दारू आणि गांजा पित असताना समोर आलेले आहेत आणि त्यांना मनसेनं आता चोप दिलेला आहे. पनवेलमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी गर्दुल्ल्यांना चोप दिलेला आहे. वेळोवेळी पोलिसांकडे तक्रार केलेली आहे, मात्र पोलिसांनी ह्या सर्व प्रकाराकडे दुर्लक्ष केलं आणि त्यानंतर मनसे कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आहेत आणि ह्या गर्दुल्ल्यांना चांगला चोप दिलाय. पनवेलमधून ही घटना समोर येते. पनवेलमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी गर्दुल्ल्यांना चोप दिलेला आहे. पोलिसांकडे वारंवार ह्या गर्दुल्ल्यांबाबत तक्रार होऊ लागलेल्या होत्या, मात्र पोलिसांनी थेट ॲक्शन न घेता दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्यामुळं मनसेच्या कार्यकर्त्यांनी ह्या गर्दुल्ल्यांना चांगला चोप दिलेला आहे. मनसेच्या महिला कार्यकर्त्या ह्या देखील ह्या रस्त्यावरती उतरून ह्या गर्दुल्ल्यांना चांगला चोप दिलेला आहे. दारू पिणं आणि गांजा पिणाऱ्यांवरती ह्या गर्दुल्ल्यांना चांगलाच मनसेनं चोप दिलेला आहे. पनवेलमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी गर्दुल्ल्यांना चोप दिलाय. रहिवाशी भागांमध्ये हे गर्दुल्ले दारू पित होते, गांजा पित होते आणि वेळोवेळी निदर्शनास आल्यानंतर पनवेलच्या पोलिसांना याबाबत नागरिकांनी तक्रारी दिल्या, मात्र पोलिसांनी ह्या तक्रारींकडे दुर्लक्ष केलं आणि त्यामुळं मनसेला मैदानात उतरावं लागलं. मनसेच्या कार्यकर्त्यांनी या गर्दुल्ल्यांना चांगला चोप दिलेला आहे. रहिवाशी भागामध्ये आणि गार्डनमध्ये दारू आणि गांजा पिणाऱ्यांना मनसे कार्यकर्त्यांनी चांगला चोप दिलाय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कविता लोखंडे आपल्या प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कविता, रहिवाशी भागांमध्ये गार्डनमध्ये अशा पद्धतीनं गर्दुल्ले दारू पित आहेत, गांजा पित आहेत आणि त्या पोलिसांचं दुर्लक्ष केले, मात्र मनसे आता रस्त्यावरती उतरली आहे.
नक्कीच पनवेलमध्ये रहिवासी भागावर, रस्त्यावर तसंच उद्यानामध्ये जे आहे काही नागरिक जे आहेत ते दारू व गांजा पिताना पित असल्याचा प्रकार जो आहे तो मनसेतर्फे उघड झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. मनसेचे पनवेल शहराध्यक्ष योगेश चिले यांच्या नेतृत्वात पनवेलच्या मनसेने जे आहे हे चरस गांजा पिणारे, त्याचबरोबर दारू पिणारे जे आहेत यांना चांगलीच अद्दल घडवलेली आपल्याला पाहायला मिळते. जर मनसेपर्यंत अशा गोष्टी जर पोहोचत असतील भर रस्त्यावर, रहिवासी रस्त्यावर, त्याचबरोबर उद्यानात आणि गार्डनमध्ये जर अशा प्रकारचे जर मद्यपी मद्यपान करत असतील आणि अशी समस्या जर मनसेपर्यंत पोहोचत असेल तर प्रशासनापर्यंत का पोहोचत नाही असा सवाल यावेळेस योगेश चिले यांनी विचारलाय. त्याचबरोबर याच दारू पिणाऱ्या, त्याचबरोबर गांजा, चरस अशा पद्धतीचे जे मद्यपान करतात अशा लोकांवरती मनसेचे योगेश चिले, त्याचबरोबर मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते जे आहेत यांनी चांगला चोप दिलेला आपल्याला पाहायला भेटतोय.
अगदी धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.